शेतकरी मित्रांनो नमस्कार आज आपण निखिल भोसले यांच्या प्लॉटवर परत एकदा आलो आहे गेल्या पाच सप्टेंबर रोजी आपण ह्या प्लॉटमधला एक व्हिडिओ टाकलेला आणि एक फोटोही टाकलेला आणि आज त्यानंतर एकवीस सप्टेंबरला परत ह्या प्लॉटवर आलो आहे सोळाच दिवस झाल्यात आणि सोळा दिवसात ह्या उसाच्या प्लॉटमधून माणूस दिसत होता आणि तो आज जर बघितला तर त्या प्लॉटमधून माणूस दिसत नाही अशी परिस्थिती ह्या सोळाच दिवसामध्ये झालेली आहे हे शक्य कशामुळं आहे योग्य नियोजन आणि उसामध्ये दिवसाच्या कामाला महत्त्व देणं ह्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या शक्य आहेत जमिनीची तयारी वगैरे ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेतच पण योग्य वेळेला योग्य काम जर केलं तर ह्या अशा प्रकारचे उसाचे ग्रोथ तुम्हाला देखील ह्या प्लॉटमध्ये दिसेल आज उसाचं वय किती एक्क्याऐंशी दिवस ब्याऐंशी दिवस ब्याऐंशी दिवस। दिवसाच्या आसपास आज या उसाचं वय झालंय आणि या ब्याऐंशी दिवसाच्या ह्याच्यामध्ये आज बघितलं तर उसाला सात आठ नऊ दहापर्यंत फुटवे आहेत आणि आता आपण ह्यातले फुटवे कमी करून घेण्याचं काम आज चालू केलंय म्हणजे काय आपल्याला सात ते आठच फुटवे एका गड्ड्यामध्ये आपल्याला सशक्त ठेवायचे आहेत त्यापेक्षा काही जास्त संख्या नको कारण काय हे लागवडीचं अंतर तुम्ही बघितलं तर पाच बाय दीड हे लागवडीचं अंतर आहे आणि त्याच्यामध्ये सात आठच ऊस आपल्याला ठेवायचे आहेत निखिल मागच्या बऱ्याच गोष्टीची माहिती आपण दिली आहे ह्या पंधरा दिवसातल्या केलेल्या केलेली कामं काय काय केलेत कशा पद्धतीने साधारणतः नऊ तारखेला फावणी दिलेली आहे आणि त्याच्यानंतर एकच दिवस ते एक ते दोन दिवस जाऊन दिले, आ, एकरी दिले बर बर। की लगेच साठ वीस साधारणतः ते पाच किलो आणि अमोनियम सल्फेट ते दहा किलो हे ड्रिपमधनं दिलेले बरोबर आणि बाकी मग त्याच्यानंतर पाऊसच लागला त्याच्यामुळं आणि फक्त एकच केलं होतं की जीवाणूंचे जीवाणू दिले होते मायक्रोव्हाइस कंपनीचे जे येतात ते फक्त ड्रिप पण देऊन ठेवले होते लगेचच त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे बाकी आहेच आहे सगळं दिसतंयच आहे सगळं त्याच्यामध्ये की रिझल्ट करणाच्या प्रॉडक्टचे रिझल्ट काय आहेत आणि नियोजन काय आहे हे सगळे पूर्णपणे तुम्हाला आज प्लॉटमध्ये दिसतीलच आणि काय आहे मी मागच्या वेळेला निखिलला बोललेलो की हा मधला भोंडा आपल्याला फोडून घ्यायचा आहे दे त्याचा प्रयत्न केला देखील त्यांनी पण त्या दिवशीनंतर पाऊस जो चालू झाला तो कंटिन्यूस पाऊस आहे त्यामुळे जमीन वापशावर नाही त्यामुळं काय हा जो मधला भोंडा दिसतोय तुम्हाला हा मधला भोंडा फोडलेला नाही फक्त काय केलंय दोन्ही बाजूनं दोन्ही बाजूनं फक्त आपण काय केलं आहे ह्या बाजूनं त्या म त्यांच्याकडे जी मशीन आहे त्या मशीननं माती ह्याच्यामध्ये ढकलल्या फक्त भोंडामधला फुडणं गरजेचं होतं तो काय जमला नाही तो फोडायला पाहिजे होता पण आता या वातावरणाच्या कंडिशनमुळे जमलं नाही आता सल्ला निखिलला असा दिला की मी तुम्ही काय करू नका ह्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्टच बांधणी करायची आता ह्याच्यामध्ये काय आता छो लहान बांधणीची काही गरज नाही कारण येणारे फुटवे सगळे आपले पाहिजे तेवढे आलेले आहेत आणि येणारे फुटवे आता थांबलेत आता काही माती लावल्या त्यामुळे येणारे फुटवे काही येणार नाहीत ब्याऐंशी दिवसामध्ये मित्रांनो बघा ऊसाला तुमच्या कांड दिसायला चालू झालं हि तर दिसतं तुम्हाला बघा एक दोन एक दोन कांड दिसतात आता हे काय आपण बारीक सारीक हे सगळं काढणार आहे एका ऊसामध्ये आपल्याला एका गड्ड्यामध्ये आपल्याला किती ऊस ठेवायचे आहे सात ते आठ पहिलं सशक्त ऊस विरळणी करताना ही गोष्ट लक्षात घ्यायची बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि ह्या बाजूला एक आहे तो आठ हे सगळे फुटवे जे आहेत हे एक्स्ट्रा आहेत हे काय कामाचे नाहीत हे आपण काढूनच टाकणार आहे हे बघा किती ऊस राहिले एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ एवढे आठच ऊस आपल्याला ह्याच्यामध्ये पाहिजेत एवढेच ऊस ठेवायचे हे बाकीचे सगळे जे बारीक सारीक आहे हे सगळंच हे सगळं आता आपण काढून टाकणार आहे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटेल आता ह्याला धरायला चालू झालं आहे किंवा हा ऊस चांगला आहे ठेवला तर संख्येचं नियोजन ऊसामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे आत्ता जरी तुम्हाला हे सशक्त ऊस ह्याच्यामध्ये दिसत असतील तरी पण पुढं जाऊन मारणाऱ्या ऊसांची संख्या अतिशय जास्त वाढते त्यामुळे हे विरळणीचं काम आपण करून घेणार आहे आणि विरळणीचं काम करून घेतल्यानंतर डायरेक्ट बांधणी करायची ऐंशी दिवसामध्ये ऐंशी ब्याऐंशी दिवसामध्ये कांडी निखील ह्याच्या आधी कधी धरली नाही ह्याच्या आधी नाहीच कांडी धरली प्रामाणिक मत सांगायचं म्हणजे ह्या वर्षी प्रॉपर नियोजन म्हणजे तयारी ह्याची सहा महिने सात महिने आधीच होती तसं म्हटलं तर वर्षभरच नाही म्हणेल पण ह्याची तयारी तेवढी पूर्ण केलेली आहे म्हणजे जे शेड्यूल मास्टर देतं ते वेळेत झालं पाहिजे आणि मला काय वाटतंय की असं मला जाणवलं की जे गनामास्टरने शेड्यूल दिले ते तर दिवसागणीच चालूच आहे पण चार दिवस पाच दिवस आधीच करावं लागतात काही गोष्टी असं कधी कधी वाटतं आणि त्या कराव्याच लागत आहेत त्याच्यामध्ये आता एवढ्या ह्याच्यामध्ये रिकवरची फवणी करणं म्हणजे त्यावेळेस रिकवरची फवणी केली त्यावेळेस खूप म्हणजे लहान होतं तर व्हिडिओ केला नाही मी पण खूप लहान होतो म्हणजे साधारणतः छाती पण होतं पण आता ले ले। हे डोक्याच्या वरतीच गेलेलं आहे हे नऊ तारखेची फक्त फवाणी रिकावची एकच अजून ह्याला एक रिकावची फवारणी होणार आहे ह्याला याच्यामध्ये मित्रांनो निखिलचं कौतुक ह्याच्यासाठी आहे की ज्या गोष्टी आपण सांगतोय त्या गोष्टी योग्य वेळी केल्यामुळं अतिशय चांगले परिणाम आपल्याला ह्या शेतामध्ये दिसतात ना त्यांचे त्यांचं त्यांनी बॅक हिस्ट्री जर त्यांनी बघितली उशीतीची तर ते मला दरवेळेला सांगतात की असे प्लॉट आमच्या शेतामध्ये कधी बसले नाहीत नव्हते नौते। नव्हते हे कारण ह्याच्या मागचं कष्ट त्यांचं प्रामाणिक आहे ह्या सगळ्या गोष्टीचं निखिलचे वडील पण आपल्या सोबत आहेत तर ता त्यांना पण आपण थोडक्यात विचारूया की काय त्यांचं मत आहे मित्रांनो त्या ह्यांच्याकडून निखिलकडे शेती चालत आल्या ह्यांच्या काळातली उष्णती आणि आता निखिलच्या कारकिर्दीतली याबाबत काय का वाटतंय नेमकं जास्त फरक आहे आता आमच्या काळात आम्ही काहीच बघत नव्हतो अरे फुटवे कधी काढले नाहीत बरोबर रेग मारायची आणि पाणी मुबलक सोडायचं हा म्हणजे मोजक पाणी नाही बरोबर आता ड्रिप न पाणी जाते आता ड्रिप न पाणी जाते त्याच्यामुळे जमीन जे अंगात ताकत आणि रासायनिक खत रासायनिक खत तर वेगळीच म्हणजे नसतं त्याच्या बरोबर रोपाची लागवड तुम्ही कधी केली नाही आता काय समाधानकारक समाधान चालेल धन्यवाद मित्रांनो ह्या अशा परिस्थितीत उसाचे प्लॉट तुम्हाला देखील आणायचे असतील तर ही काय अवघड गोष्ट नाही ह्याच्यामध्ये एकच गोष्ट महत्वाची आहे तुम्ही दिवसाच्या दिवसाच्या कामाला महत्व द्या योग्य पद्धतीनं ते काम करा मी ज्याच गोष्टी सांगतो जमिनीच्या तयारीवर विशेष लक्ष द्या जमिनीला पिकाचा बेवड महत्वाचा आहे निखील न्यात सोयाबीन हार्बर आणि त्यानंतर ऊस केलाय ह्या गोष्टी आपल्याला जमीन जर चांगली टिकवायची असेल तर करणं गरजेचं आहे काकांनी आत्ता सांगितलं तसं सा मुबलक पाणी द्यायचो आणि खत कधी टाकायचो आता काय मोजून पाणी देतात आणि खत गरजेनुसार पिकाला टाकतात हा सगळ्यात महत्वाचा बदल ह्या शेतामधला आहे दुसरी गोष्ट कांडी लागवडीला ला फाटा देऊन आता रोप लागवडीकडे वळले आणि रोप लागवडी चार पाच वर्ष झालं आपल्या गन्ना मास्टर रोपटे आपण रोप देतो रोपाची गुणवत्ता देखील आपण चांगल्या पद्धतीने दिल्यामुळे त्याचे परिणाम आपल्याला ह्या शेतामध्ये हिथं दिसते अशा पद्धतीने आपल्याला पण उसाचं नियोजन करायचं असेल जर गन्ना मास्टरला फॉलो करा बऱ्याच लोकांना वाटतो की खर्च किती होते किती खर्च होते खर्च तसा खूप आवाह त्याच आहे म्हणजे असा खर्च आपण नाहीतरी खत रासायनिक खर्चाला पस्तीस चाळीस हजार रुपये खर्च करतोच आहे आपण दरवर्षी म्हणजे बांधणीपर्यंत किंवा त्यानंतरच्या गोष्टी त्या गोष्टीच्या नंतर वेगळ्या आल्या पण पर आतापर्यंत तसा खर्च माझा आता लिमिटेडमध्ये आहे म्हणजे साधारणतः आता पण बघितलं साधारणतः एक वीस ते बावीस हजारच्या घरात आतापर्यंत आहे सेतू फॅम तर विषयच नाही सेतू फॅम ॲप मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर सेतू फॅम ॲप काय घ्यायचा तुम्हाला तुमचं लागणीचं नियोजन हे तंतो लागणी एकदा प्लॉट रजिस्टर केलं की सगळं तंतोतंत मिळतंय तुम्हाला फवारणी कधी करायची आळवणी कधी करायची समजा एखादी किड आली नाही समजलं फोटो काढा तो ॲपवरती टाका दोन तासामध्ये तीन तासामध्ये किंवा चोवीस तासात तुम्हाला त्याचा रिप्लाय हा शंभर टक्के मिळणार त्यानुसार तुम्हाला वेळ मिळतो पुढच्या गोष्टीची तयारी करायला पाच दिवस तुम्हाला एखादी गोष्ट समज फवारणी करायची असेल तर पाच दिवसाचा वेळ दिला जातो त्याच्यामध्ये शेड्यूलमध्ये ठेवलेला असतो पाच दिवसाचा त्या पाच दिवसात तुमची एकराची फवारणी होऊ शकते कशी तुम्ही आता खर्चाचं गणित हे ठेवतो ठेवते हा पूर्ण लिहून ठेवते फॉर्म फॉर्ममध्ये आहे माझं खर्चाचं गणित आणि मी मित्रांनो निखिलचा प्लॉट बघायचा असेल तर तुम्हाला सोमेश्वर कारखान्याजवळच वाणेवाडी म्हणून गाव आहे ते तिथं निखिलचा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल मोबाईल नंबर देतोय कामाचं फक्त फोनवर बोला बरेच शेतकरी टाईमपाससाठी उगाच त्रास देतात निखिल म्हणलं मग की कामं सोडून बऱ्याच वेळेला बसावं लागतं तर कामच बोला किंवा फोन करण्यापेक्षा व्हॉट्सअपवर संपर्क साधा ते तुम्हाला व्हॉट्सअपवर वगैरे माहिती नक्की देतील आणि जवळच प्लॉट आहे एकदा प्लॉटला भेट द्या बारामती तालुक्यातील शेतकरी असतील किंवा निरा लोनंद ह्या भागातले तुम्ही जर शेतकरी असाल तर जरूर इथे हा प्लॉट बघा तुम्हाला योग्य माहिती इथं मिळेल धन्यवाद